नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. ऐन विधानसभा निवडणुकीवेळी भाजपातून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून शिवबंधन बांधणारे माजी उपमहापौर राजू पुन्हा घरवापसी करणे निश्चित झाले आहे. मात्र त्यांच्या परतीस भाजपातील काही पदाधिकाऱ्यांचा विरोध असल्याने हा प्रवेश लांबला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे गत आठवड्यात शहरात आले होते, तेव्हा शिंदे व बावनकुळे यांच्यात माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी मध्यस्थी घडवून आणत त्यांच्या परतीचे दार खुले केल्याचे सूत्रांनी सांगितले. राजू शिंदे यांचा जनसंपर्क व मनपावर असलेली पकड लक्षात घेता लवकरच हा प्रवेश सोहळा होणार आहे, असे काहीसे सांगण्यात येत आहे. शिंदे यांचे विद्यमान आमदार व मंत्री संजय शिरसाट यांच्याविरुद्ध औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघात 2 वेळा निवडणूक लढवली आहे. अर्थात यात त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांना 1 लाखपेक्षा जास्त मतदान झाले होते. शिंदे यांना पक्षाने नगरसेवक, उपमहापौर अशी संधी दिलेली आहे. महानगरपालिकेत अनेक पदांवर संधी दिली, मात्र त्यांनी 2 वेळा पक्षाच्या विरोधात जाऊन विधानसभा निवडणुका लढवल्या. तसेच लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी लॉबिंग केल्याचा आरोप शिंदे यांच्यावर झाला होता. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत Thackeray गटात प्रवेश केला. या निवडणुकीत त्यांनी 1 लाखांपेक्षा अधिक मते घेतली, परंतु त्यांचा पराभव झाला. रावसाहेब दानवे यांचा त्यांच्यावर पहिल्यापासूनच वरदहस्त असल्याने सावे व बोराळकर यांचा विरोध असला तरी त्यांना पक्षात परत घेतले जाणार असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. उमेदवारांसाठी त्यांनी परिश्रम घेतल्याचे मनपा निवडणुकीमुळे समोर आले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.